महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
वरणगावच्या सिद्धेश्वर नगर येथे माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित मिरवणुकीवर समाजकंटकांनी दगडफेक करून वातावरण दहशतीचे करण्याचा प्रयत्न केला. शुक्रवारी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास विसर्जन होण्यापूर्वी झालेल्या या दगडफेकीत अनेक अनुयायी जखमी झाले, तर माता रमाबाईच्या मूर्तीचेही नुकसान झाले. या संघटनेनंतर संतप्त समाज बांधवांनी वरणगाव पोलीस ठाण्यात धाव घेत गुन्हेगारांवर कारवाईची मागणी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक जनार्दन खंडेराव यांच्या मार्गदर्शनाखाली आशाबाई कैलास बिराडे यांच्या फिर्यादीवरून निलेश काळे, निलेश पवार, कृष्णा माळी, गोपाल पाळी, गोपाल राजपूत यांच्यासह 10 ते 12 जणांविरुद्ध ॲट्रॉसिटीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु पोलिसांनी रात्री उशिरा गुन्हा नोंदवूनही संशयितांना अटक न केल्याने समाज बांधवांनी शनिवारी सकाळी 10 वाजता पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन सुरू केले. या आंदोलनामुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, भुसावळ विभागीय पोलीस अधिकारी कृष्णकांत पिंगळे आणि तहसीलदार नीता लबडे यांनी घटनास्थळी भेट देत जमावाला शांततेचे आवाहन केले. संशयितांना लवकरात लवकर अटक केली जाईल असे पोलीस अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन शांत झाले. दरम्यान शहरात तणावपूर्ण शांतता असून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. LBC पथक संशयितांना शोध घेत असून कायदा आणि सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी पोलिसांनी सतर्कता बाळगली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, वरणगाव, भुसावळ.
मोर्चे करतो की नाही मिलिंद भाई आपण सगळे करतो की नाही भगवान भाई आपण? तर आम्ही जात पात नाही, धर्म पाहत नाही बाबासाहेबांचं, परंतु राष्ट्रमाता मासाहेब रमाईच्या विटंबनेच्या समाजकंटकांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत जगन सोनवणे देखील या ठिकाणी बसणार आहे. तुम्ही सर्वांनी शांततेचं सहकार्य करा. या ठिकाणी आता चुला आणा घरून, चुला चुला आणा, भाकरी बनवू आपण इथे आणि खाऊ, रात्रभर इथे झोपू. माझ्या बायकोलाही फोन करतो, वरणगाव माजी पंचायत समिती सदस्य यांनाही फोन करतो. आपण पंचायत समिती सदस्य तुम्ही निवडून दिला माझ्या पत्नीला, 50,000 लोकांनी वरणगावमध्ये माझ्या पत्नीला पंचायत समिती सदस्य केलं. तुम्ही सर्वांच्या आशीर्वादाने ती झाली. तिलाही फोन करतो आणि तिलाही म्हणतो तू पण येऊन जा इथे आता आमच्या आई बहिणींसोबत. काय घरामध्ये स्वयंपाक करते, रमाईची या ठिकाणी विटंबना होते.
झालेली आहे. सोमवारी कदाचित त्याच्यामध्ये तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे 5 जिल्ह्यांमधून हद्दपार करणं वगैरे आहे ना, या होणार आहे. आमच्यावर विश्वास ठेवा आणि आम्ही कुठं बोलत नाही.
थांबा थांबा, मध्ये नाही बोलायचं दादा. साहेब बोलते, मध्ये नाही बोलायचं.
मध्ये बिलकुल नाही बोलायचं कोणी. बिलकुल मध्ये नाही बोलायचं.
मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी माझ्या काही माता भगिनी बसलेले आहेत, काही तरुण मित्र बसलेले आहेत, त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे की जो जो आरोपी आहे त्या आरोपीचं नक्कीच सोमवारी किंवा मंगळवार किंवा फार फार तर सोमवारपर्यंत, त्याच्या पलीकडे जाणार नाही. आणि तुम्ही इथंच आहात, आम्ही पण इथं आहोत, त्यामुळे खोटं बोलणं किंवा तुमची दिशाभूल करणं यातनं आम्हाला काही मिळणार नाही. ठीक आहे. जी घटना घडली होती त्या घटनेला पोलिसांनी पण चांगला रिस्पॉन्स केला, आम्ही सुद्धा सगळे आलो. काल आदरणीय ॲडिशनल SP साहेब पण रात्रभर बसले होते, IPS Annapurna Singh madam पण बसले होत्या, मी पण बसलो होतो स्वतः होते. आणि तुम्हाला एकदम अगदी मनापासून सांगतो, अगदी कॉन्फिडन्सली सांगतो की जे आरोपी आहेत त्या आरोपींना 100% अटक होणार. आणि तुम्ही जे म्हणता 5 जिल्ह्यातून वगैरे, तर त्या अनुषंगानं आम्ही विनंती केलेली आहे आणि त्याप्रमाणे नक्की होणार आहे. फक्त माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी जर थांबला तर आम्ही त्या आरोपींना अटक करणं, त्या आरोपींना न्यायालयामध्ये नेणं, या गुन्ह्यांचा तपास करणं, बाकीच्या सगळ्या गोष्टी, आणखीन पुन्हा तिने कुणाला इतर लोकांना कॉल केलेले आहेत का वगैरे, या अनुषंगाने सगळा तपास करायचा आहे. त्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही पोलिसांना सहकार्य करा. तुम्ही जे म्हणताय त्याप्रमाणे नक्कीच आपण पोलीस यंत्रणा काम करणार.
पण साहेब, तुम्हाला एक विनंती आहे, एक मिनिट, एक मिनिट भाऊ, एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला एक विनंती आहे, जोपर्यंत ते अरेस्ट होत नाही तोपर्यंत यांचा जामीन झाला नाही पाहिजे.
Yes.
ठीक आहे, ठीक आहे, बरोबर.
नाही, त्या जामिनाच्या सुद्धा अनुषंगाने आता तुम्हाला साहेब कायदेशीर माहित आहे, पोलीस जेवढं स्ट्रिक्टली त्यांना करता येईल, जुने त्यांचे जे गुन्हे आहेत ते त्याच्यामध्ये आपण त्या रिमांड रिपोर्टमध्ये टाकू. ठीक आहे. संत नाही आहेत, हं? त्यांच्या
जामीन कोई नका साहेब त्याला कोणाला.
रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, तर त्यामुळे त्या पद्धतीनं आम्ही नक्की करतो. फक्त आम्हाला आम्हाला आमच्यावर विश्वास ठेवा आणि त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. कालपासून आम्ही सोबत आहोत. या ताई या ठिकाणी तुम्ही काल होता, फिर्यादी या फिर्यादी आणि दुसरे म्हणत हा या होत्या, या पण होत्या. हे जे जे सांगितलं त्या पद्धतीने एकही शब्द आमचा घटला नाही. बरोबर आहे ना ताई? पण जे तुम्ही म्हणाल, तुमच्या सगळ्या लोकांना ती FIR सगळ्यांनी वाचायला दिली, बरोबर आहे का? मुंडे साहेब त्यांना वाचायला दिली. तुम्ही जे म्हणताय त्याप्रमाणे आपण कारवाई केली. आणखीन काय असेल तर तुम्ही त्या पद्धतीनं सांगा. आरोपींना अजिबात पाठीशी घातलं घातलं जाणार नाही. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, पोलिसांना सहकार्य करा. आम्ही तुमच्यातलेच आहोत. आम्ही कुठून काय कुठून आकाशातून आणि ढगातून नाही आलेलो. दोन दोन पुस्तकं वाचून तुमच्यातलेच आहोत इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत.
बाकी गलत गोष्ट आहे ना साहेब.
तर त्यामुळे आमच्यावर विश्वास ठेवा. आरोपींना अजिबात पाठीशी घातलं जाणार नाही. मी अगदी तुम्हाला अगदी छातीठोकपणे आणि मनापासून सांगतो, आमच्यावर तेवढा प्लीज विश्वास ठेवा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.